ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1987 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. स्वामी सुषमाताईंना म्हणतायत, जबाबदाऱ्या घ्यायच्या, पार पाडायच्या असं काही नको. ही तरुण मंडळी आता पाहिजे तर करतील. केंद्रे चालवायला तरुण मंडळी तयार करा. तोपर्यंत 5-10 वर्ष जातील. वयाची 70 येईपर्यंत केंद्र चालवता येईल. माणसं तयार करून त्यांनाच जास्तीत जास्त प्रोत्साहन देऊन आपण अलिप्त राहायचं. आपण तिथं असायचं पण अलिप्त. आपल्यामुळे काही होतं, माझ्यामुळे हे झालं असा काही विचार देखील करायचा नाही. मनात देखील असं येऊ नये. एकतर भगवंत आहे, तो करतोय सगळं, आणि आपलं काम मला जे समोर दिसतंय ते असं. तरुण मंडळी या बाबतीत तयार झाली तरच ती कार्य करू शकतील. आजपर्यंत परमार्थामध्ये सगळी वृद्ध माणसं होती आणि बहुतेक वृद्ध माणसं अत्यंत हेकेखोर असतात. आपलं कदापिही सोडणार नाहीत. काय वाटेल ते त्यांना सांगा. अगदी ब्रह्मदेव जरी आला, ज्ञानेश्वर महाराज जरी येऊन राहिले तरी वृद्ध माणसं पालटत नाहीत. तरुण पालटतात. 10 ते 25-30 वयापर्यंतची मंडळी पालटू शकतात. त्यांच्यावर चटकन संस्कार घडू शकतात आणि मग ती मार्गस्थच होतात. पण ती तयार कशी व्हायची हा प्रश्न आहे आपल्यापुढे. म्हणून तर आपली ही केंद्र, या केंद्रात 80% तरुण माणसं आहेत. यावर सुषमाताईंचं निवेदन असं, मी या काही मंडळींचं काय वाईट केलं म्हणून ही मंडळी माझा रागराग करतात, मला टाळतात, माझ्याशी मोकळं बोलत नाहीत. एक दिवस मी स्वामींना विचारलं, कोण असे वागतो असं विचारल्यावर मी काही नावं सांगितली. अर्थात स्वामींना सर्व गोष्टींची कल्पना असतेच. स्वामी म्हणाले, आपण त्यांच्याकडे फारसं लक्ष देऊ नये. आपण स्वामींनी सोपवलेलं आपलं काम आणि आपली साधना करत राहावं. 100त 10-5 मंडळी अशी राहणारच. त्याला कारण तसं काही नसतं. बाकी सर्व मंडळी आपल्याशी ठीक वागतात ना, मग झालं. साधक म्हटला तरी त्याच्यातही कॉम्पिटेटिव्ह सेन्स असतो, मत्सर असतो. पूर्ण बोध झाल्याखेरीज मत्सर जात नाही. मी सर्वांना पुष्कळ समजवण्याचा प्रयत्न करतो, पण ते होत नाही. मोठमोठ्यांना या अवगुणावर मात करता येत नाही. माधवनाथांनी कुणाचं काय वाईट केलं तरी त्यांचा मत्सर करणारी मंडळी होतीच ना, आजही असतील. पण म्हणून माधवनाथांनी आपलं काम सोडून नाराज व्हायचं का? आपण आपलं काम करत राहायचं. तुम्हाला तर फार सोपं आहे, स्वामी तुमच्या समोर आहेत, ते पाहून घेतील. तुम्ही स्वामींची आज्ञा पाळायची बस, बाकी लक्ष द्यायचं नाही. सुषमाताईंचं निवेदन असं, 2-3 कन्यका एकमेकींशी बोलत उभ्या होत्या. मी त्यांच्याजवळ गेल्यावर त्या एकदम बोलायच्या बंद झाल्या. मी विचारलं, का गं एकदम बोलायच्या थांबलात? मी आले म्हणून का? सहज तुम्ही दिसलात म्हणून मी आले, तुम्ही बोला ना, वाटल्यास मी जाते. एकजण म्हणाली, तसं नाही, पण तुम्ही बोललेलं सगळं लिहून ठेवता म्हणून. मला गंमत वाटली त्यांच्या बोलण्याची. मी म्हटलं, अगं मी स्वामींचं बोलणं टिपून ठेवते, ते आपल्या उपयोगाचं आहे, आपल्याला अखंड मार्गदर्शन करणार आहे म्हणून लिहून ठेवायचं. तुम्ही आता जे बोलत आहात त्यात लिहून ठेवण्याजोगं काय असणार? अर्थात पुढे कधी जर मला असं जाणवलं की यांचंही बोलणं लिहून घेण्याजोगं आहे, ते आपल्याला मार्गदर्शक ठरणार आहे, तर जरूर लिहून घेईन आणि तेही तुम्हाला सांगून. तेव्हा चिंता नको, तुम्ही बोला, मी जाते. या कन्यकांच्या बोलण्यावरून माझं चिंतन सुरू झालं की स्वामींच्या जवळपास वावरणारी काही मंडळी माझ्याबद्दल थोडी मनात आढी ठेवून का वागतात, तर त्याचं कारण त्यांचा गैरसमज. अज्ञान असा शब्द वापरणं ठीक होणार नाही, पण बऱ्याच गोष्टी नेमक्या माहीत नसल्या म्हणजे असं होऊ शकतं. त्यावरून माझ्या जे लक्षात आलं ते संक्षेपानं सांगायचं तर, 1, स्वामींचे सर्व संवाद, प्रवचनं, सत्संग मी ध्वनिफितीवर घेते, त्यामुळे इतरांना बोलायला थोडा संकोच होतो, न जाणो आपलं बोलणं टेपवर आलं तर. 2, कितीही गर्दी असली तरी टेप करण्याच्या निमित्तानं यांना स्वामींच्या चरणाशी बसण्याची संधी मिळते, ते बोलणं पुन्हा पुन्हा ऐकता येतं. नंबर 3, स्वामी निवासाच्या समोरच या राहतात. स्वामी सरलाताईंबरोबर दररोज यांचं भोजन, कामात मदत, त्यामुळे स्वामींचं सान्निध्य जास्त मिळतं. नंबर 4, प्रवासात देखील स्वामींची खाण्यापिण्याची भोजनाची व्यवस्था या पाहतात.
नंबर 5, कार्याच्या संदर्भात अनेक नवीन उपक्रम या सुचवतात. स्वामी त्यावर विचार करून बऱ्याच वेळेला ते अंमलात आणतात. नंबर 6, स्वामींच्या मार्गदर्शनाखाली या ग्रंथलेखन, प्रवचनं, सत्संग घेणं हे सर्वच या करतात. नंबर 7, या इतर कुणाकडे फारशा जात येत नाहीत, मिसळत नाहीत, गप्पा गोष्टी, खाणं पिणं यात सहभागी होत नाहीत, आपल्यापासून लांबच राहतात. स्वामी एकदा म्हणाले, वास्तू झाडण्यापासून ते भोजन तयार करणे, ग्रंथलेखन, प्रवचने, सत्संग, साधकांना मार्गदर्शन, सर्व टेप करून घेणे, त्यावरून लेखन करून ठेवणे, ते सर्व व्यवस्थित जतन करून ठेवणे, शिवाय स्वतःची साधना सर्व तुम्ही एकट्या करता. तुमच्याखेरीज एकही व्यक्ती मला इथं दिसत नाही की ती हे सर्व करते आहे. अशा अनेक गोष्टी मनात घर करून राहिल्यामुळे काही मंडळी माझ्याशी थोडा दुजाभाव ठेवून राहत. मला त्यांचं वाईट वाटे. मी ते गैरसमज दूर करण्याचा थोडाफार प्रयत्नही केला, पण माझ्या लक्षात आलं की माझं कामच भिन्न आहे. स्वामींनी सांगितलं त्याप्रमाणे आपण काम करत राहावं, केव्हा ना केव्हा या मंडळींच्या लक्षात येईल. तसं आज अनेक मंडळींशी माझे चांगले मैत्रीचे संबंध आहेत. ती मंडळी माझ्याकडून होत असलेल्या स्वामी कार्यात मला यथाशक्ती सहकार्य करीत आहेत, उत्तेजन देत आहेत. ही देखील स्वामींचीच कृपा आहे असं मी समजते. स्वामी म्हणत, तुम्ही आपलं कार्य करीत राहा, आज ना उद्या जगाला तू केलेल्या कार्याचं महत्त्व कळेल. तसंच आज घडतंय. जे ग्रंथ, कॅसेट्स तयार केले जात आहेत त्याला फारच चांगला प्रतिसाद मिळतोय. आनंद आहे. स्वामी कृपा, भगवंताची कृपा. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.